मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन केमिकल कंपनीची चर्चा करणार आहोत ज्याचे प्रॉफिट वाढण्याआधी त्या शेअरमध्ये जोरदार खरेदी चालू आहे. ते कोणते शेअर आहेत ते बघू. त्याच्या आधी आज मार्केट काय होतं ते बघूया. आज मार्केट जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे. सेन्सेक्समध्ये फक्त एकशे एकतीस अंकाची घसरण आहे, पॉईंट सोळा टक्के. निफ्टी फिफ्टीमध्ये एक्केचाळीस अंकाची घसरण आहे, पॉईंट सोळा टक्के. निफ्टी बँक पाचशे एकसष्ट अंकांनी वाढला आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड चारशे सत्तावीस अंकानं कमी झालेला आहे. सेन्सेक्स एकशे एकतीस अंकांनी घसरला, निफ्टी पंचवीस हजार चारशेच्या खाली बंद झाला, तर निफ्टी I T निर्देशांक तीन टक्के घसरला. आज सगळ्यात जास्त I T share पडले. तुमच्याकडे I T share जर जास्त असतील तर तुमचा पोर्टफोलिओ आज जास्त मायनस झाला असेल. या मोठ्या बातमीपूर्वी शेअर बाजार कोसळला, सेन्सेक्स एकशे एकतीस अंकांनी घसरला. कोणती मोठी बातमी येणार आहे? तर आज फेडची मीटिंग आहे, तर ती बातमी येण्या अगोदर शेअर बाजार थोडा घसरलेला आहे. भारतीय शेअर बाजार आज अठरा सप्टेंबर रोजी घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स एकशे एकतीस अंकांनी घसरला, तर निफ्टी पंचवीस हजार चारशेच्या खाली बंद झाला. यू एस फेडरल रिझर्व्ह बैठकीच्या आगामी निकालापूर्वी गुंतवणूकदार सावध दिसून आले. फेडरल फेडरल रिझर्व्ह व्याजदर कपातीची घोषणा करेल अशी अपेक्षा आहे. I T समभागामध्ये जोरदार प्रॉफिट बुकिंग दिसून आली. बँकिंग, वित्तीय सेवा वगळता इतर सर्व शेअर निर्देशांक लाल रंगात बंद झाले. फेडनं जर रेट कट केले तर हेच I T share आज जे पडले ते उद्या त्याच पद्धतीनं वाढू शकतात. त्यामुळं घाबरायची गरज नाही आणि फेड रेज रेट कट करणारच आहे, त्यांना करावंच लागेल. त्याच्यानंतर pharma, oil and gas, consumer durable shares एक टक्क्याहून अधिक घसरले. B S E mid cap आणि स्मॉल कॅप दोन्ही निर्देशांक अर्ध्या टक्क्याहून अधिक घसरणीसह बंद झाले. आज आपण ज्या तीन कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे फाईन ऑर्गॅनिक. ही कंपनी आपण चार हजाराच्या आसपास आली होती त्या त्यावेळेसपासून चर्चा करत आहोत. आज ही पाच हजार चारशे आठवर ट्रेड करत आहे. आज ही वाढलेली आहे. केमिकलचे बरेच शेअर वर जात आहेत. तीन पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे जवळपास चार टक्के ही कंपनी वाढलेली आहे. हिचं मार्केट कॅप सोळा हजार पाचशे करोड आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. आणि पी जर पाहिला तर सत्तेचाळीसचा आहे, आर ओ सी एकोणतीस, आर ओ ई एकवीस पॉईंट सात, फेस व्हॅल्यू पाचची, प्रॉफिट ग्रोथ मायनस. मी जे सांगत होतो की प्रॉफिट अजून वाढलेले नाही तरीही शेअर पळत आहेत. आणि प्रमोटर होल्डिंग पूर्ण पंच्याहत्तर टक्क्याची असलेली आपण इथं बघू शकता. इथं जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की मिडियन पी जो आहे चौवेचाळीस पॉईंट चारचा. कंपनी आपण इथं वारंवार चर्चा केली होती ह्या खालच्या लेवलला. मिडियन पी इथं आहे आणि मिडियन पीच्या जवळ सध्या कंपनी ट्रेड करत आहे. परंतु प्रॉफिट जर पाहिलं आपण तर प्रॉफिट हे मागच्या चार पाच क्वार्टरपासून इथं इथं बघू शकता हे कमी कमी झालेत. आता ह्या क्वार्टरला प्रॉफिट मागच्या क्वार्टर इतकेच आलेले आपण इथं बघू शकतो, परंतु प्रॉफिट अजून वाढले नाही. आपण जर प्रॉफिट वाढत वाढण्याची जर वाट बघत राहिलो तर तोपर्यंत शेअर खूप वर आलेला असेल. चार हजारापासून शेअर आज पाच हजार तीनशे चारशेपर्यंत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मिडियम पीच्या जर खाली खरेदी असती तर आपला तसा फायदा होत असतो, परंतु शेअर का वाढतायत इथं बघू शकता तुम्ही. सेल जर पाहिले तर एकशे सत्तर करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार दहाला, ते एकोणीसशे सत्तावीस करोडपर्यंत आलेत आणि प्रॉफिट एकवीस करोडचं तीनशे बावन्न करोडपर्यंत आलेलं आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्ही डबल डिजिट आणि चांगली आहे, पण चालू वर्षामध्ये सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला केमिकल क्षेत्राला प्रॉब्लेम चालू असल्यामुळे दोन्हीही मायनसमध्ये पाहायला मिळतात. आणि शेअर इथं तीन वर्षापासून चाललेलाच नाही. इथं बघू शकता तुम्ही तीन वर्षाचा अठरा टक्के, चालू वर्षामध्ये दोन टक्के, चार हजारापासून इतका वर येऊन सुद्धा. आणि पाच वर्षाची शेअर जर पाहिलं तर अठ्ठावीस टक्क्याचे सी ए जी आर शेअरनं दिलेले आहेत. परंतु शेअर जेव्हा हा चालेल अजून तर हे आकडे आपल्याला बदललेले पाहायला मिळू शकतात. ह्या कंपनीकडे रिझर्व्ह जर पाहिलं तर अठराशे सेहेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त चार करोडचं कर्ज आहे, म्हणजे जवळपास कंपनी कर्जमुक्त आहे. इथं चार्टवर बघा, अजूनही कंपनीला जर पाहिलं तर वरून पंचवीस पॉईंट त्र्याहत्तर जवळपास सव्वीस टक्क्याचं डिस्काउंट आहे तिच्या टॉपपासून इथपर्यंत सव्वीस टक्क्याचं डिस्काउंट मिळत आहे. आपण जेव्हा चार हजार पन्नासच्या आसपास चार हजाराला आली होती कंपनी, तर बघू शकता चार हजार दहापर्यंत कंपनी आली होती, तेव्हा आपण चर्चा केली होती ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. ज्यांनी सपोर्टवर किंवा खालच्या लेवलला खरेदी केलेली असेल त्यांचा चाल चांगला फायदा झालेला असेल. आणि हे जा हा जो रेजिस्टन्स होता तीन वेळेस त्यांनी फेस केला होता, इथं ब्रेकआउट झालं आणि तिथं सपोर्ट घेऊन कंपनी सध्या अजून जास्त वर गेली नाही, पाच हजार चारशे बेचाळीसवर ट्रेड करत आहे. वरून डिस्काउंट अजूनही सव्वीस टक्क्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि कंपनी हळूहळू ब्रेकआउट देण्याच्या दिशेनं जात आहे. तर ज्यांना ही कंपनी आवडत असेल किंवा चांगली वाटत असेल तर ते ह्या कंपनीबद्दल विचार करू शकतात. ज्यांनी खरेदी केली ते होल्ड करा, चांगला पैसा ही कंपनी बनवून देईल. पुढची कंपनी आहे नियोजन केमिकल. ही कंपनीसुद्धा ईव्हीच्या बॅटरीचं केमिकल ही कंपनी तयार करते, त्यामुळे ह्या कंपनीचे प्रॉफिट वाढण्याआधी ह्या कंपनीमध्ये खरेदी चालू आहे. इथं बघू शकता अठराशे सत्याहत्तरवर ही कंपनी आलेली आहे, चार पॉईंट त्रेपन्न टक्के जवळपास पाच साडेचार टक्के ही कंपनी वाढलेली आहे. आणि मार्केट कॅप जर पाहिलं तर चार हजार नऊशे त्रेपन्न करोड आहे, म्हणजे स्मॉल कॅप आहे कंपनी. आणि ही कंपनी जेव्हा चाळीस हजार पन्नास हजार करोड मार्केट कॅप होईल त्यावेळेस आपले पैसेही दहा पंधरा पट झालेले आपल्याला पाहायला मिळतील. पी जर पाहिला तर एकशे बत्तीसचा आहे, एकशे बत्तीसचा पी असून कंपनी अजूनही चालत आहे. आर ओ सी नऊ पॉईंट अडतीस, आर ओ ई पाच पॉईंट चौऱ्याहत्तर, फेस व्हॅल्यू दहाची, प्रॉफिट ग्रोथ मायनस तेवीसची, हिचे प्रॉफिट आपण मायनस बघू शकतो, छप्पन पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आहे.
ह्या कंपनीकडे इथं बघा चार्टमध्ये प्रॉफिट इथं एक दोन तीन चार, चौथं क्वार्टर तर जास्तच पडलं होतं, पण आता प्रॉफिट थोडे थोडे वाढत आहे. तरी मिडियन पी जो आहे त्याच्यावर भरपूर कंपनी आलेली बघू शकता. बहात्तर पॉईंट नऊचा मिडियन पी आहे आणि कंपनी सध्या एकशे पंचवीस सत्तावीसच्या आसपास ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. इथं बघू शकता तुम्ही तिथपर्यंत कंपनी आलेली आहे. प्रॉफिट वाढण्याच्या आधीच कंपनी वर आलेली आहे आणि आपण खालच्या लेवलला मिडियन पीच्या खाली जेव्हा ट्रेड करत होती त्याच कंपनी आपण चर्चा करत असतो ज्या मिडियन पीच्या खाली. त्यामुळे ही कंपनी जेव्हा वर मिडियन पीच्या गेली तेव्हापासून आपण ह्या कंपनीची चर्चा केलेली नाही. ते फाईन आयर ऑर्गॅनिकची असो की ह्या कंपनीची असो, पण ही कंपनी आता बरीच वर आलेली आहे. ह्या कंपनीचं इथं सेल जर पाहिले आपण तर दोन हजार चौदाला चौऱ्याहत्तर करोडचे सेल्स होते, ते सातशे सहा करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट चार करोडचं होतं, ते सदोतीस करोडपर्यंत आलेलं आहे. आणि इथं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला चांगली पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये सेल्स झिरो टक्के तर प्रॉफिट मायनस तेवीस टक्के आहे. आणि इथं शेअर जर पाहिला तर शेअर अजून चालू वर्षात फक्त एकच टक्का चालला आहे, तीन वर्षात सतरा टक्के आणि पाच वर्षामध्ये एक्केचाळीस टक्के चाललेला आहे. म्हणजे तीन वर्षापासून हा शेअरसुद्धा चाललेला नाही. इथं बघू शकता रिझर्व सातशे चौतीस करोडचं रिझर्व आहे आणि चारशे नऊ करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळतंय. चार्ट बघा, चार्ट आधीच सांगत असतो की शेअर वर जाणार आहे का खाली. प्रॉफिट वाढण्याच्या आधी चार्टमध्ये आपल्याला सूचना मिळते की शे मिथून वर जाणार आहे. तर इथं बघू शकता ज्या ह्याच्यानं शेअर खाली पडत होता, हा रेजिस्टन्स हा रेजिस्टन्स हा रेजिस्टन्स घेऊन शेअर खाली पडत होता. इथं रेजिस्टन्स घेऊन पुन्हा खाली आला, पण इथं ब्रेकआउट दिलं. तुम्ही बघू शकता इथं ब्रेकआउट दिल्यानंतर त्याच ह्याचा सपोर्ट इथं घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टचं काम केलं आणि इथं ज्यावेळेस खरेदी ज्यांनी केली असेल त्यांना आतापर्यंत पासष्ट टक्क्याचे रिटर्न भेटलेले आहेत. एकदम खाली जरी खरेदी केली नसेल तर चाळीस पन्नास टक्क्याचे रिटर्न इथं वर जरी कुठं खरेदी केली असेल तर चाळीस पन्नास टक्क्याचे रिटर्न इथून इथपर्यंत आपल्याला भेटलेले असतील. कंपनी ही पण चांगली आहे. ई व्ही क्षेत्रामध्ये जे केमिकल लागते म्हणजे बॅटरीमध्ये जे केमिकल लागते ती ही कंपनी बनवते. त्यामुळे ह्या कंपनीला पुढं काम आणि ह्या कंपनीचं प्रॉफिट वाढणार आहे. त्यामुळे आधीच ह्या कंपनीमध्ये खरेदी चालू आहे. मी एक व्हिडिओ बनवला बघितला होता यूट्यूबवर, तर त्या यूट्यूबरनं सांगितलं होतं ही कंपनी जेव्हा इथं अकराशे साडे अकराशेपर्यंत आली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं तर ही कंपनी हजारापर्यंत जाईल. माझ्याकडं हा स्टॉक आहे परंतु मी तो सेल नाही केला, कारण हे लोक आपल्याला फसवतात आणि तिथून शेअर खाली जर आलाच नाही पण तिथून तुम्ही शेअर वर गेलेला तुम्ही इथं बघू शकता.
तर असं कोणतीही बातमी आपल्याला पटल्याशिवाय त्याच्यावर आपण निर्णय घ्यायचा नाही. हे लोक शेअर बाजारामध्ये जास्तीत जास्त तेच चालतंय की सर्वसामान्य लोकांना फसवायचं. तर ह्याचे प्रॉफिट वाढण्याच्या आधी आपण चार्ट बघून हे समजू शकतो. आपल्याला चार्टही बरंच सांगत असतो की मी वर जाणार आहे, खाली जाणार आहे. जर आपल्याला चार्ट समजले तर आपणही फायदा त्याचा घेऊ शकतो. ही कंपनी हिच्या खालच्या लोअरपासून आत्तापर्यंत पासष्ट टक्क्याचे रिटर्न इथपर्यंत कंपनी बनवून दिलेले आहेत. कंपनी चांगली आहे, जर तुमच्याकडे असेल तर होल्ड करा. अजून घेतली नसेल तर ब्रेकआउट देण्याच्या तयारीत कंपनी असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता, इथं ब्रेकआउट आहे या कंपनीचं आणि इथून कंपनी ब्रेकआउट दिल्यानंतर अजून खूप वर जाऊ शकते. तर ज्यांना ह्या कंपनीमध्ये इंटरेस्ट आहे, चांगली वाटते, तर ते ह्या कंपनीबद्दल विचार करू शकतात. पुढची कंपनी आहे ए सी I Archan chemical. सातशे तीनवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी पण चांगली आहे. आज पॉईंट सदोतीस टक्के ही वाढलेली आहे. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप बघितलं तर स्मॉल कॅपच आहे. तिन्ही कंपन्या आपण स्मॉल कॅप दाखवत आहे मी तुम्हाला. मार्केट कॅप आठ हजार सहाशे पंच्याहत्तर करोडचा आहे. पी एकतीसचा, म्हणजे पी पण जास्त नाही. आर ओ सी पंचवीस पॉईंट आठ, आर ओ एक एकोणीस पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दोनची, प्रॉफिट ग्रोथ मायनस. या तिन्ही कंपन्यांची प्रॉफिट ग्रोथ मायनसमध्ये आहे, तरी कंपन्या चालत आहेत. इथं बघू शकता प्रमोटर होल्डिंग त्रेपन्न पॉईंट चारची आहे. इथे जर पाहिलं तर प्रत्येक क्वार्टरला इथं एक, दोन, तीन, तीन क्वार्टरला प्रॉफिट मायनस आहे, परत तरीही कंपनी वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर पी जर पाहिला तर आता तीसच्या वर निघून गेलेला आहे. मिडियन पीच्या खाली आपण ही कंपनी इथं वारंवार चर्चा केली होती. इथं जर पाहिलं तर कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. हिचे सेल्स बघा, दोन हजार अठरापासूनचे सेल्स आहेत चारशे एकोणचाळीस करोडचे सेल्स आता अकराशे अठ्ठ्याण्णव करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जे मायनस एकोणऐंशी करोड होतं ते दोनशे सत्याहत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. कंपनी छोटी आहे तरी पण हिची प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ आपल्याला डबल डिजिट पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये दोन्हीही आपल्याला मायनस पाहायला मिळते. आणि इथं कंपनी तसा सी ए जी आर बनवून देऊन देणार आहे, जसे की प्रॉफिट आहेत. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. हिचे सुद्धा प्रॉफिट वाढणार आहे, त्यामुळे ह्या कंपनीमध्ये सुद्धा बाईंग चालू आहे. कंपनी ही सध्या सपोर्टवर येण्याच्या तयारीत आहे. रिझर्व्ह बघू शकता, सोळाशे ब्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकोणचाळीस करोडचं कर्ज कंपनीवर आहे. इथं जर पाहिलं तर सपोर्टवर कंपनी यायला लागली. तर ज्यांना ही कंपनी चांगली वाटते, सातशेला आलेलीच आहे, सातशेच्या खालीच जवळपास सहाशे ऐंशीचा हा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. तर त्या दरम्यान जर कंपनी मिळत असेल तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. वारंवार हा सपोर्ट घेऊन कंपनी वर चाललेली तुम्ही बघू शकता. सपोर्टवर आली, सातशेच्या खाली मिळत असेल तर कंपनीमध्ये बाईंग करू शकता. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, पण कंपनी चांगली आहे, ह्या कंपनीवरही तुम्ही अभ्यास करू शक शकता.
केमिकल क्षेत्र वर जाणंच आहे, तसं आय टीही वर चाललंय. तर अशा चांगल्या जर कंपन्या भेटत असतील, सपोर्टवर भेटत असतील तर आपण खरेदी करायला पाहिजे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये बाजारामध्ये कंपाऊंडिंग पैशाची कशी होते त्याचं एक उदाहरण दिलेलं आहे आणि बाजारामध्ये संधी सोडायच्या नसतात तर ती संधी कशा पकडायच्या असतात, आपण भांबावून न जाता, गोंधळून न जाता तर त्या संधीचा फायदा कसा घ्यायचा हे ह्याचं एक उदाहरण बिल गेट्सचं दिलेलं आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्ही कालचा बघितला नसेल तर तो व्हिडिओ अवश्य बघा. बाजारामध्ये टिकण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ मार्गदर्शन पण आणि चांगला पाहायला मिळेल. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या तिन्ही कंपन्याचा अभ्यास करा आणि तुम्हाला जर कंपन्या चांगल्या वाटत असतील तर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.